बाप्पांचा उत्सव झाला, त्यानंतर पितृपक्ष आले आणि आता आलेली आहे ती म्हणजे नवरात्र, देवींची नवरात्र. तर आपण ती किती आनंदामध्ये साजरी करत असतो. तर मी कशाप्रकारे पूजाविधी केलेली आहे आणि जे काही मंत्र बनवले होते ना, तर त्यांचीसुद्धा स्थापना कशा पद्धतीने केली, असं बरंचसं काही आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर आजचा दिवस उगवला तर कसं असतं ना, आपल्याला एखादी गोष्ट बनवायची असेल तर आपल्या डोक्यामध्ये तोच विचार असतो. सकाळी ज्यावेळेस मी थोडेफार आवरावर केली घरातली, तर त्यानंतर म्हटलं चला आपल्याला आसन बनवून द्यायचे आहे. तर हे जे आसन आहे तर हे वेल्वेटच्या कापडचंच आहे. तर आईंनी सांगितलं होतं की मला बनवून पाहिजे आहे, म्हणून मी त्याकरता 2-3 दिवसापूर्वीच हे कापड आणलं आणि खरं वेळ मिळाला नाही आणि वेळेवर तयार करावं लागलं. आणखी असे बरेचसे बनवायचे आहेत, पण म्हटलं चला आता आपल्याला याची आवश्यकता आहे तर आत्ता हे बनवून घेऊ. त्यानंतर पुढील व्हिडिओ येतीलच, तुम्हाला आणखी मी काय काय बनवणार आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बनवल्यानंतर अगदी सुंदर झालेले आहेत. तर अशा प्रकारे सुरुवात केली सकाळची. त्यानंतर घरामध्ये थोडंफार डेकोरेशन असतंच, तर रांगोळी वगैरे काढणे अंगणामध्ये ही सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. सकाळी ज्यावेळेस मी पोर्च वगैरे स्वच्छ धुवून टाकला, कारण आदल्या दिवशी काय झालं, सर्व दरवाजे वगैरे सर्व साफसफाई केलेली होती आणि रांगोळीसुद्धा काढली होती. पण म्हटलं आजचा हा पहिला दिवस आहे नवरात्रीचा, तर आपण सगळी स्वच्छता करून अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढूया. बदल म्हणून आप्पे बनवले साबुदाण्याचे, रताळूचा शिरा आणि थोडी चटणी बनवलेली आहे. त्यानंतर आता जे घंगाळ आहे त्याला डेकोरेट करायचं काम सुरू होतं. म्हटलं आता मी जे मंत्र बनवलेले आहेत ना त्यांचीसुद्धा स्थापना आज करूया. तर आजचा हा शुभ मुहूर्त आहे, घटस्थापनेचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशीच मी अशा प्रकारे मेन डोअरजवळ ते जे मंत्र आहेत ना बनवलेले ते लावलेले आहेत. बऱ्याच महिन्यांपासून मी ठरवलेलं होतं, तर ते काम आज मी पूर्ण केलेलं आहे आणि माझी ही इच्छासुद्धा पूर्ण झाली. तर म्हटलं ज्यावेळेस आपल्या घरामध्ये कोणीही प्रवेश करताना आल्यानंतर लक्ष अशा प्रकारच्या मंत्रांकडे जर गेलं तर ते त्यावेळेस म्हणू लागतात आणि आपल्या घरावरसुद्धा तसा प्रभाव हा पडत असतो. आणि खरंच ही प्रार्थना खूप सुंदर आहे, प्रत्येकाचे विचार बदलणारी आहे. तर हिची स्थापना आज करून मलासुद्धा खूप प्रसन्न वाटत आहे आणि बाहेरूनसुद्धा दिसायला अगदी सुंदर झालेली आहे ही फ्रेमसुद्धा. आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माळी लावून घेतलेले आहेत. यामुळे आमची जी नेमप्लेट आहे, नेमप्लेट आणि हा मंत्र, ह्या माळी अगदी सुंदर दिसत आहे.
आपल्या मेन डोअरला अशा प्रकारे तोरण लावणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर आंब्याच्या तोरणाला हळदी कुंकवाची बोटे लावायची आणि आपण कुलस्वामिनीचं नाव, देवींची नावं रूपं घेऊन आपण नमस्कार करून अशा प्रकारे तोरण लावायचं होतं. ते सुद्धा आज काम पूर्ण झालेलं आहे. हॉलमधील स्वच्छता करून झालेली आहे. सर्वात खूप महत्त्वाचं असं स्थान म्हणजे आपलं किचन आणि किचनमध्ये सुद्धा अशा प्रकारे मंत्राची स्थापना करून झालेली आहे. तर अगदी इथे सुद्धा प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि तर रोज मी तर म्हणतेच, पण असं सुद्धा आपल्याकडून बघितल्यावर म्हटल्या जाईल. त्यानंतर बाथरूममध्ये सुद्धा अशा प्रकारे स्नान मंत्र लावलेला आहे, म्हणजे स्नान करताना आपल्याकडून हा मंत्र रोज उच्चारला जाईल. आणि आता आलेली आहे मी मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये. तर बघू शकता अशा प्रकारे थोडंफार या ठिकाणी आम्ही स्टडी टेबलजवळ डेकोरेशन केलेलं आहे आणि काही स्टिकर लावलेले आहेत. तर अशा प्रकारे रंगीबेरंगी. तर आपल्या मुलांच्या रूममध्ये सुद्धा आपण अशा प्रकारे जर स्टिकर म्हणा किंवा मंत्र जर लावले तर त्यांच्याकडून रोज रोज ते मंत्र उच्चारले जातील आणि अभ्यासामध्ये सुद्धा मन लागेल. आज मी एक महत्त्वाचा उपाय केला आहे, तो म्हणजे लवंगा. तर ह्या 9 लवंगा बांधलेल्या आहेत लाल दोऱ्यामध्ये अंतरावर. दोरा असा तयार करून आपण मेन दरवाजावर लावायचा आहे आणि 9 दिवस असाच बांधून ठेवायचा दरवाजावर. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी आपण तो काढून टाकायचा आणि एखाद्या वटवृक्षाखाली तो टाकून यायचा किंवा पाण्यामध्ये विसर्जन करायचा. यामुळे सुद्धा आपल्या घरातील पूर्ण निगेटिव्हिटी बाहेर निघून जात असते. तुम्हाला जर असा उपाय करायचा असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून सुद्धा सुरू करू शकता. अगदी सोपा उपाय आहे आणि त्याचा आपल्याला इफेक्ट लवकर प्रमाणामध्ये बघायला मिळेल. घटाच्या वरती फ्रेमला मी फुलोरा म्हणून फळांचा फुलोरा केलेला आहे आणि पहिली माळ खाऊच्या पानांची. आणि या ठिकाणी बघू शकता घंगाळासुद्धा डेकोरेट केलेला आहे. नंतर या ठिकाणी 9 दुर्गेची स्थापना केलेली आहे एका ताटामध्ये. तर अशा प्रकारे तांदळाचे उंचवटे केले आणि 9 दुर्गा म्हणून सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. तर हे सुद्धा करणं खूप महत्त्वाचं होतं आपलं घर पॉझिटिव्ह राहण्यासाठी, आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या घरात चिडचिड होत असेल, भांडणं होतील ते कटकटी दूर होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या मुलामुलींचे लग्नसुद्धा जमण्यासाठी. अशा प्रकारे आपण दुर्गे देवींची नवरूपांना नमस्कार करून त्यांना आव्हान करून आपल्या या पूजेमध्ये बोलवायचं आहे. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे जो दिवा आहे तो प्रज्वलित केलेला आहे अष्टकमल दलावर. त्याच्यानंतर हे देवी स्वरूप असलेलं कलशाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. तर हा तांदळाने भरलेला कलश आहे, त्याला देवीचं रूप दिलेलं आहे.
कारण मी जो घट आहे तो साईडला मांडत असते आणि आपला कुलदेवीचा एक कलश असतो तो साईडला असतो आणि हा जो आहे हा तांदळाने भरलेला कलश अशा प्रकारे ठेवलेला आहे मी. आणि याची मी आता रोज कसं आहे आपण दिवसानुसार आपण त्या त्या रंगाचे वस्त्र बदलतो. माझ्याकडे प्रत्येक रंगाचे वस्त्र आहेत, तर मी ते बदलण्यासाठी अशा प्रकारे कलशाची स्थापना केली. त्यानंतर सायंकाळी आमच्या कॉलनीमध्ये देवीचं पूजा होती आणि या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहोत. तर स्थापना झाली देवीची आणि आरती वगैरे झाली. ज्याप्रमाणे बाप्पांची स्थापना झाली होती 6 वर्षानंतर, त्याचप्रमाणे या ठिकाणी मूर्तीची सुद्धा स्थापना करण्यात आली. कारण ह्या 6 वर्षामध्ये कोणतेच कार्यक्रम होत नव्हते, पण आता ह्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे. आणि गणपतीचे सुद्धा कार्यक्रम खूप सुंदर झालेले होते. त्याचप्रमाणे आता नवरात्रीमध्ये सुद्धा भरपूर कार्यक्रम आमच्या कॉलनीमध्ये होणार आहे. तर अशा प्रकारे आजची माझी पूजा मांडणी आणि देवीचं दर्शन तुम्हाला कसं वाटलं आजचा हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान नवनवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलवर बघायला मिळतील. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, अन्नपूर्णा माता प्रसन्न.